नमस्कार, मराठी किचन क्रिएशन या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण येथे फ्लावरची रस्सा भाजी झटपट अशी साध्या सोप्या वाटणात तयार करणार आहोत. तर येथे आपण अर्धा किलोचा फ्लावरचा गड्डा काढून घेतलेला आहे. यामधला अर्धा फ्लावर आपण वापरणार आहोत रस्सा भाजीसाठी. फ्लावरची जास्त गरज पडत नाही, तर येथे अर्धा आपण या पद्धतीने कट करून घेतला. बोंडे थोडेसे मोठे ठेवलेले आहेत, तर तुम्हाला कशा पद्धतीचा फ्लावर कट करायचा आहे त्यानुसार कट करू शकता. तर वाटण्यासाठी येथे एक मध्यम आकाराचा टोमॅटो मी काढून घेतलेला आहे, ते छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं. त्यानंतर अर्धा वाटी शेंगदाणे काढून घेतले आणि अर्धा वाटी ओला नारळ यामध्ये आपण घालणार आहोत. त्यानंतर एक चमचा तीळ आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं. सर्वप्रथम आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आणि त्यानंतर अर्धा वाटी पाणी यामध्ये घालून सर्व वाटण आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर वाटण तयार झाल्यानंतर आता गॅसवर एक कढई ठेवली, त्यामध्ये दोन पळ्या तेल घातलं. तेल छान तापल्यानंतर एक चमचा मोहरी घालायची. मोहरी छान फुटल्यानंतर एक चमचा आपल्याला यामध्ये जिरे घालायचे आहेत. जिरी मोहरीची फोडणी छान अशी तयार झाल्यानंतर दोन पाण्याने धुवून घेतलेला फ्लावर येथे आता आपल्याला फोडणीमध्ये घालून घ्यायचा आणि छान असा दोन मिनिटांकरता परतून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक चमच्याच्या प्रमाणात कांदा लसूण मसाला किंवा तुम्हाला जो मसाला आवडत असेल, मिरची पावडर आवडत असेल ते घालायचं. चवीनुसार मीठ यामध्ये ॲड करायचं, म्हणजे भाजी खाताना अजिबात अळणी लागत नाही. तर येथे सर्व एकत्र आपल्याला तेल सुटेपर्यंत आणि फ्लावर छान परतेपर्यंत मंद गॅसवर सर्व छान असं परतून घ्यायचं आहे. त्यामुळं भाजीला छान अशी चव येतेच, पण त्याबरोबर तर्रीही अतिशय उत्तम अशी येते. त्यानंतर सात ते आठ कढीपत्त्याची पानं यामध्ये घालून घेतली, त्यामुळे कढीपत्ता सुद्धा छान असा यामध्ये परतला जातो. तर येथे आपलं सर्व छान असं परतून झालं. आपल्या फ्लावरचा थोडासा कलरही येथे चेंज झालेला आहे. आता यानंतर आपण फ्लावरच्या भाजीसाठी तयार करून घेतलेलं वाटण फ्लावरमध्ये घालून घ्यायचं आणि सर्व येथे पुन्हा एकदा आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. यापूर्वी तुम्ही अनेक प्रकारचं वाटण घालून ही रस्सा भाजी बनवली असेल, परंतु या पद्धतीचं वाटण घालून जर ही रस्सा भाजी बनवली तर अतिशय अप्रतिम अशी लागते आणि जे न खाणारे आहेत ते सुद्धा आवर्जून या पद्धतीने केलेली रस्सा भाजी हमखास खातात. तर येथे आपल्याला सर्व मंद गॅसवरच पुन्हा एकदा परतून घ्यायचं आहे. गॅस कुठेही आपल्याला वाढवायचा नाही. छान असं मिक्स करून झालं. आता असं सोडून छान असं तेल सुटेपर्यंत हे परतून घेतलं.
आता फ्लावर शिजण्यासाठी आणि आपल्याला रस्सा हवा आहे म्हणून आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून ते सर्वप्रथम यामध्ये घालायचं. त्यानंतर तुम्हाला कशा पद्धतीचा रस्सा हवा आहे त्यानुसार यामध्ये पाणी घालून घ्या. आपल्याला फ्लावरसुद्धा शिजवून घ्यायचा आहे म्हणून येथे दीड ग्लासाच्या प्रमाणात पाणी घालून घेतलं. एका ग्लासाच्या प्रमाणात आपल्याला रस्सा भेटेल आणि अर्धा ग्लास फ्लावर शिजण्यासाठी लागेल. त्यानुसारच यामध्ये पाणी घातलं. रस्सा एकदा चेक करून घ्यायचा, घट्ट किंवा पातळ तुम्हाला कसा हवा आहे, किती माणसासाठी बनवायचा तो एकदा चेक करायचा. गॅस मोठा करून एक उकळी काढून घ्यायची. त्यानंतर येथे आपल्याला गॅस मंद करायचा आणि मंद गॅसवर आपल्याला सात ते आठ मिनिट फक्त फ्लावर शिजवून घ्यायचा. फ्लावरला जास्त वेळ शिजवण्याची गरज पडत नाही, झटपट असा शिजला जातो. तर येथे आता आपण गॅस मंद करून यावर झाकण ठेवून अजून चार ते पाच मिनिट छान असं शिजवून घ्यायचं आहे. चार ते पाच मिनिटांनंतर हे पहा, या पद्धतीने आपला फ्लावर येथे तयार झालेला आहे. रस्सा पुन्हा एकदा चेक करायचा, सर्व मिक्स करायचं आणि फ्लावर कसा शिजला आहे हे चेक करून घ्या. अगदी जास्त शिजला तर फ्लावरच्या भाजीची चव वेगळी लागते. आता यावर धुवून कट करून घेतलेली कोथिंबीर घालून घ्यायची. सर्व छान असं मिक्स करायचं. अजून एक ते दोन मिनिटांकरता आपल्या कोथिंबीरीची चव भाजीत उतरेपर्यंत आपल्याला पुन्हा एकदा झाकण ठेवून अगदी दोन मिनिटांकरता शिजून घ्यायचा. या पद्धतीने फ्लावरची रेसिपी आपली तयार झालेली आहे. flower recipe तुम्ही अगदी गरमागरम भाकरी चपातीबरोबर सर्व करू शकता. खिचडीबरोबर सुद्धा अप्रतिम अशी चव देते. तर घरी वाढायची असेल तर अगदी गरमागरम तुम्ही ही ताटामध्ये सर्व करू शकता, परंतु टिफिनला द्यायची असेल तर थोडीशी थंड करून द्या, कारण की फ्लावरचा भाजीचा वास येतो, त्यामुळं थोडी थंड केल्यानंतर टिफिनमध्ये अजिबात तिचा वास येत नाही. तर ही टिप्स नक्की फॉलो करा. आजची ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. बेल बटन नक्की प्रेस करा. पाहिल्याबद्दल धन्यवाद.